हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि परत एकदा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे अगदी मस्त असतील. तर आज आहे सॅटर्डे आणि आज मी पूर्ण दिवसभराचं माझं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सॅटर्डेला असं होतं की रियांशची जर शाळा नसेल तर सगळी कामं अगदी लेट होतात. सॅटर्डे म्हणजे I hope माझ्यासाठीच नाही तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी असा असेल, म्हणजे सकाळचं उठणं, त्यानंतर चमचमीत असा काहीतरी जेवण, थोडीशी क्लिनिंग आणि थोडीशी मजा मस्ती म्हणजेच बाहेर फिरायला जाणं. तर आज सकाळी उठून माझी तर आंघोळ झालेली आहे. त्यानंतर अश्विननी आज बरेच दिवसानंतर थोडीशी क्लिनिंग केली, कारण दिवाळीला अश्विननी मला बरीच अशी हेल्प केली होती. आत्ताही ते करतात, पण जे शोपीस आहेत, जो शोपीसचा कप्पा आहे तो परमनंट मी अश्विनकडे दिलेला आहे, कारण जेव्हा जेव्हा मी मध्ये मध्ये तो साफ केला तेव्हा माझ्या हातून काही ना काहीतरी तुटलेलं आहे आणि इतकं गिल्ट फील होत होतं. जरी कोणी काही बोललं नाही तरी स्वतःलाच तसं वाटतं. मग मी डिसाईड केलं की हे जे काम आहे हे फक्त अश्विनच करेल. एखाद दुसऱ्या वेळेस केलेलं आहे, पण त्यावर खूप जास्त धूळ झाली होती आणि तसंही आता उन्हाळा चालू झाला आहे, इतकी धूळ येते घरात, घर बंद जरी असलं तरी धूळ येते, त्यामुळे वरचेवर साफसफाई करावीच लागते. आणि प्रत्येक दुसऱ्या दिवशी मी मशीनमध्ये कपडे लावते, तर सगळ्यात आधी कपडेही लावले, म्हणजे जोपर्यंत बाकीची कामं होतील तोपर्यंत माझे कपडे धुवून सुकूनही जातील. तर नाश्त्यामध्ये आज बनतायत पोहे आणि पोहे खाल्ल्यानंतर बाकीची इतर कामं चालू होतील. तर मॅक्सिमम आठवड्यातनं तीन तरी वेळा आमच्याकडे पोहे बनतातच. तुमच्याकडे सगळ्यात आवडता नाश्ता काय आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत तीही छान धुता येतात. जसं आमच्याकडे मी ॲमेझॉनवरून ही प्लांट्स घेतलेली, सहा की सात प्लांट्स आलेली आणि सगळी प्लांट्स अगदी मस्त दिसतात. साईज त्याची छोटी आहे पण शोपीसमध्ये ठेवण्यासाठी अगदी कम्फर्टेबल आहे आणि धुतल्यानंतर ती एकदम स्वच्छ निघून जातात, एकदम फ्रेश म्हणजे एकदम नवीन वाटतात. तर सगळी प्लांट अशी मी धुवून घेतली. आणि रियांशचा आज स्कूल जरी नसलं तरी त्याचा ऑनलाईन क्लास होता, तर तो त्याचा ऑनलाईन क्लास करतोय आणि आम्ही आमची कामं करतोय. तर ह्या ज्या डायनिंगच्या चेअर आहेत त्या थोड्याशा खराब झाल्या होत्या, म्हणजे आता रोजचं बसणं होतं, काही ना काही सांडतं, तर तिथे डाग पडल्यासारखे दिसत होते. आणि हा जो कापड आहे तो लेदरसारखाच आहे. I don't know पूर्ण लेदर आहे की नाही, पण त्याला छानपैकी वॉश करता येत. तर मी छान असा कापड घेतला आणि त्यावर विम जेल टाकून पूर्ण जे डाग आहे ते छानपैकी पुसून घेतले. खूप जास्त खरखरीत करायचं नाही आहे, म्हणजे घासायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने ते क्लीन करायचं आहे. त्यानंतर परत कपडा ओला करून ते जे सगळे डाग होते ते सगळे पुसून घेतले. I don't know धुवू शकतो का, जर धुता येत असेल तर तेही मी एकदा ट्राय करेल. त्यानंतर जे बेड बॅक होतं तिकडची क्लिनिंग करायला घेतली. खूप दिवसापासून ह्याच्याबद्दल मला बोललं जातं, जेव्हाही झोपायला जातो तेव्हा त्यावर असे एक बोट फिरवलं जातं आणि बघ किती धूळ झाली आहे. I don't know किती दिवसापासून मला अश्विन सांगत होते आणि मी नेमकं ते काम विसरत होती. पण सॅटर्डे असला की माणसाचं घरात इतकं जास्त लक्ष राहतं, इथे धूळ आहे, ही वस्तू बरोबर नाही आहे, हे तू किती दिवसाचं काम केलेलं नाही आहे, असं माझ्यासोबत तरी होतं. तरी मी ट्राय करत असते की घरातला प्रत्येक कोपरा ना कोपरा साफ करू देत, पण तरी माणसाच्या नजरेत जो आपण कोपरा साफ केलेला नसतो ना किंवा जे काम केलेलं नसतं ते दिसतंच आणि मग ते सॅटर्डे संडेमध्ये आपल्याला ऐकवलं जातं किंवा मग बोललं जातं. मग काय कामाची सुरुवात झालेली होती. मग म्हटलं चला आज रात्री ही बोलणी खाल्ल्यापेक्षा जी काम आपल्याला आता वेळ आहे तर ती आपण करून घेऊ, कारण आज लंचमध्ये अगदी साधा लंच बनणार आहे, तो मी तुम्ही पुढच्या म्हणजे पुढे तुमच्याशी शेअर करतेच. त्यानंतर किचनचं जे लॅमिनेट आहे आमचं तेही ना थोडंसं डार्क कलर आहे आणि त्यावर लगेच हात वगैरे उमटलेले दिसतात. त्यानंतर थोडासा पाण्याचा थेंब जरी सांडलेले असेल किंवा आता किचनमध्ये काही ना काही बनतच असतं तर ते खालू खाली येतं, त्याचे डाग येतात, कधी पाणी येतं तर ते वरचेवर पुसून घ्यावं लागतं. I know ते इतकं लवकर क्लीन होतं, कोलिन टाकून जरा पुसून घेतलं की ते क्लीन होतं, पण राहून जातात कधी कधी गोष्टी आणि त्याच मग होतात अशा की बोलल्या जातात. कोणाकोणासोबत असं होतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी अशी एकटीच नसेल, मला माहिती आहे बऱ्याच जणांकडे असं होत असतं. तर तुम्ही कमेंट करून सांगितलं तर मी तुमच्याशी रिलेट करू शकेल. तर आज सगळी कामं साफसफाई का करू शकले, तर आज मला फक्त आलू पराठा बनवायचा आहे आणि असं नाही आहे की साधा आहे, आमच्या सगळ्यांचा आवडीचा आहे आलू पराठा आणि इतके छान बनतात ना आलू पराठे. फक्त मी त्यात आलू घालत नाही तर व्हेजिटेबलही घालते आणि तुम्ही बघू शकता इतके मस्त झाले आहेत. अजिबात जाड पराठा नाही आहे, एकदम पातळ पराठे आहेत, म्हणजे पोळीही खूप जास्त नाही आहे आणि आतमधलं सारणही खूप जास्त दिसत नाही. तर असं नाही आहे की हा एकच पराठा पातळ बनला आहे, बाकीचे सगळे पराठे सेम आहेत. आणि जो लाटलेला आहे तोही मी तुम्हाला दाखवते, तोही बघा. तर याची जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि सगळं छान झालं होतं. झालं तेवढ्यात असं की मागच्या शनिवारीही मला बोटांना चटका लागलेला आणि यावेळीही मला कढईचा चटका लागलाच. तेव्हा पुरती काही वाटत नाही, पण नंतर थोड्या वेळाने खूप आग व्हायला लागते. सो त्यावर मी सगळ्यात आधी ॲलोवेरा जेल लावून घेते, थोडासा आराम करते आणि नंतर आपण भेटूयात.
संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजले असतील आणि मी इथे पराठा खाती आहे आणि आम्ही रेडी झालो आहे मूव्ही बघायला जाण्यासाठी. खूप दिवसानंतर आज मूव्ही बघायला जाणार आहे जवळच्याच फिनिक्स मॉलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूव्हीचे तिकीट्स you don't believe फक्त नाईंटी नाईन रुपीजला आम्हाला मिळाले आहे. नवीन थिएटर चालू झालेले आहे, जो फिनिक्स मॉल आहे तिथे फोर्टीन स्क्रीन आहे आणि नवीन नवीन आहे ॲक्च्युली, त्यामुळे मला वाटतं की तिकीट फक्त नाईंटी नाईन रुपीजला आहे, म्हणून आम्ही तिघंही जातोय. नाहीतर मग पाचशे हजार रुपये तिकीट असली की रियांशला घेऊन जायला आम्हाला खूप अखरतं, कारण त्याला काहीच समजत नाही, उगाच तो बसलेला असतो. आणि मी इथे सकाळचे जे आलू पराठा बनवला होता तो खाती आहे, कारण यायला उशीर होणार, साडेदहा अकरा वाजतील आणि घरी येऊन कोण स्वयंपाक बनवेल, तिथेच काहीतरी थोडंफार खाता येईल, म्हणून जे उरलेले पराठे होते ते खाऊन घेते. दोघांनी खाल्लेले आहेत, रियांशने तर फारच कमी खाल्ला, कारण त्याला माहिती आहे की मॉलमध्ये जातोय म्हणजे काही ना काहीतरी मस्त चमचमीत खायला मिळेल. तर इथे तयारी झाली आहे आणि इथे रिया अश्विनची कॉमेडी चालू होती, त्यांचा एक्सपिरियन्स ते शेअर करत होते आणि कधी कधी खरंच खूप हसायला येतं. ते जास्त बोलत नाही, पण बोलायला लागले की मग त्यांची कॉमेडी आणि मजामस्ती काही संपत नाही. तर चला रेडी झालो आहे, जवळच फिनिक्स मॉल आहे, वॉक वॉकेबलच जायचं आहे, काही गाडी वगैरे घेऊन जाणार नाही, कारण सध्या वाकडमध्ये इतकं जास्त रोड बनण्याचं काम चालू आहे की सगळीकडे ट्रॅफिक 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 आहे. जर वाकडमधून मला कोणी बघत असेल किंवा मग आसपासच्या एरियामधून बघत असेल तर त्यांना माहिती असेल.
चलो वो देखते हैं बाद में. चलो.
मूवी उशिरा चालू झाला आणि उशिरा संपला. आत्ता वाजलेत पावणे अकरा आणि आम्ही बसलो आहेत मॅकडीमध्ये. रियांश तर पूर्ण थकला आणि जाता जाता आम्हाला साडे अकरा वाजले. सो आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.